नमस्कार मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी शाळा पूर्व तयारी अभियान आपण आपल्या प्रत्येक शाळेमध्ये राबवत आहे. शाळा पूर्व तयारी अभियान अंतर्गत शाळा पूर्व तयारी मेळावा केंद्र शासनाने नवीन शिक्षण प्रणाली एन ई पी दोन हजार वीसमध्ये स्टार्स प्रकल्पाला समाविष्ट केले आहे. या अनुषंगाने प्रथम एज्युकेशन फाउंडेशन व महाराष्ट्र राज्याने या दोन्ही दोन्हीच्या सहभागाने शाळापूर्व तयारी मेळावा राबविण्यात येत आहे. चला तर मग शाळापूर्व तयारी मेळावा कसा घ्यायचा? तर प्रथमतः बॅनर बनवणे, मेळाव्याचा प्रसार करणे, गावात जागोजागी पोस्टर्स लावणे, मेळाव्याचे निमंत्रण देणे. त्यानंतर शाळापूर्व तयारीचे नियोजन कसे करायचे? आता बघा, शासन परिपत्रकानुसार आपण यांचं नियोजन कसं करणार आहोत. प्रथमतः आपण शासन परिपत्रक वा वाचूया. महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, दिनांक पाच चार दोन हजार चोवीस. विषय आहे शाळापूर्व तयारी अभियान दोन हजार चोवीस पंचवीसची यशस्वी अंमलबजावणी करण्याबाबत. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये मागील वर्षी एप्रिल दोन हजार तेवीस ते जून दोन हजार तेवीस या कालावधीत इयत्ता पहिलीत दाखलपात्र बालकासाठी शाळापूर्व तयारी अभियान अंतर्गत पहिले पाऊल हा कार्यक्रम राबविण्यात आला आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक एकनुसार स्टार्स दोन हजार चोवीस पंचवीसनुसार व शेष या शैक्षणिक सत्रातही इयत्ता पहिलीमध्ये दाखल होणाऱ्या बालकासाठी शाळा पूर्व तयारी अभियानाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. राज्यस्तरावर शाळापूर्व तयारी मेळावा क्रमांक एक माहे एप्रिल दोन हजार चोवीस आणि मेळावा क्रमांक दोन मेळावा क्रमांक दोन माहे जून दोन हजार चोवीसमध्ये आयोजित करण्यात यावे. दोन्ही मेळाव्यादरम्यान एक ते आठ आठवडे बालकाची शाळापूर्व तयारी करून करून पालकाकडून करून घ्यावे. त्याकरिता शिक्षक. केंद्र शासनाने नवीन शिक्षण प्रणाली एन ई पी दोन हजार वीसमध्ये या स्टार्स प्रकल्पाला समाविष्ट केले आहे. त्याच अनुषंगाने प्रथम एज्युकेशन फाउंडेशन महाराष्ट्र व राज्य शासनाने संयुक्त सहभागाने यावर्षी इयत्ता पहिलीत दाखल होणाऱ्या बालकांसाठी शाळापूर्व तयारी अभियान राबवण्यात येत आहे. याची सुरुवात प्रथम महाराष्ट्र राज्यातून करण्यात आली आहे. आता इयत्ता पहिलीत दाखल होणाऱ्या बालकासाठी स्टार्स प्रकल्पांतर्गत शाळापूर्व तयारी अभियान उपक्रमाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर कार्यक्रम केंद्र शासनाच्या स्टार प्रकल्पांतर्गत करण्यात येत आहे. या प्रकल्पाची सुरुवात देशातील केरळ, महाराष्ट्र, हिमाचल प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश व ओरिसा या सहा राज्यात झाली आहे. शाळापूर्व तयारी मेळावा क्रमांक एक व दोन आयोजन करण्याबाबत शाळापूर्व तयारी मेळावा आयोजन पहिला मेळावा पंधरा एप्रिल ते वीस एप्रिल या कालावधीत आयोजित करण्यात येणार येणार आहे. तसेच महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये मेळावा क्रमांक दोनचे आयोजन जून महिन्यात करण्यात येणार आहे. दोन्ही मेळाव्यादरम्यान एक ते आठ आठवडे बालकांची शाळापूर्व तयारी पालकाकडून करून घ्यावी. याकरिता शिक्षक, अंगणवाडी सेविका, स्वयंसेवक मदत करावी. पोस्टर्स लावणे.
आता दिलेले ही पोस्टर आहेत. ही पोस्टर प्रत्येक गा गावामध्ये भिंतीवर, पालकांना निमंत्रण पत्रिका अशा प्रकारचे आयोजन करून या मेळाव्यांचा प्रसार करायचा आहे. मेळाव्याच्या दरम्यान जे प्रभात फेरी निघणार आहे यांचे घोषवाक्य काय आहे? चिमुकल्यांना लावी लळा, चिमुकल्यांना लावी लळा, चिमुकल्यांना लावी लळा, चिमुकल्यांना. शाळा पूर्व तयारी लागेल शिक्षणाची ओढ. हम्म. प्रत्येक मुला शाळेत आणा, प्रत्येक मुला शाळेत आणा. शिक्षणाची कास धरू, शिक्षणाची कास धरू. दोन हजार चोवीस आणि पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेशपात्र मुलांचे वय या चार्टमध्ये दिलेले आहे. कार्यक्रमाला सुरुवात झाल्यानंतर शाळा पूर्वतयारी अभियानांतर्गत जे स्टॉल लागणार आहेत ते स्टॉल कसे लागणार आहेत? उपक्रमाच्या अनुषंगाने झालेल्या प्रशिक्षणातील मार्गदर्शनानुसार मेळाव्यामध्ये सात स्टॉल्स लावले जावेत. सर्व स्टॉलवर बालकाच्या कृतीच्या नोंदी विकास पत्रावर विकास पत्रावर मेळावा क्रमांकानुसार रखाण्यात करण्यात याव्यात. सदर सात स्टॉल पुढीलप्रमाणे. पहिला टेबल असेल नोंदी नोंदणी रजिस्ट्रेशन, दुसरा असेल शारीरिक विकास सूक्ष्म व स्थूल स्नायू विकास, तिसरा असेल बौद्धिक विकास, चौथा असेल सामाजिक आणि भावनात्मक विकास, पाचवा असेल भाषा विकास आणि सहावा गणपूर्व तयारी आणि सातवा पालकांना मार्गदर्शन करणे.
काय वाजवा?
सर मी पळतो मगाशी एक चप्पल.
हो हो. टाळ्या वाजवा.
थोडं मागे ये.
लकड़ी की काठी काठी पे घोड़ा, घोड़े की दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा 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 घोड़ा दुम उठा के दौड़ा। लकड़ी की काठी काठी पे घोड़ा, घोड़े की दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा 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 घोड़ा दुम उठा के दौड़ा। लकड़ी की काठी काठी पे घोड़ा, घोड़े की दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा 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 घोड़ा दुम उठा के दौड़ा। घोड़ा पहुंचा चौक में, चौक में था नाई, घोड़े जी की नाई ने हजामत जो बनाई। टकबक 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 टकबक। घोड़ा पहुंचा चौक में, चौक में था नाई, घोड़े जी की नाई ने हजामत जो बनाई। दौड़ा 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 घोड़ा दुम उठा के दौड़ा। लकड़ी की काठी काठी पे घोड़ा, घोड़े की दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा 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 घोड़ा दुम उठा के दौड़ा। ला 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 ला। घोड़ा था घमंडी, पहुंचा सब्जी मंडी, सब्जी मंडी बर्फ पड़ी थी, बर्फ में लग गई ठंडी।
टकबक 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 टकबक। घोड़ा था घमंडी, पहुंचा सब्जी मंडी। सब्जी मंडी बर्फ पड़ी थी, बर्फ में लग गई ठंडी। दौड़ा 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 घोड़ा दुम उठा के दौड़ा। लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े की दुम पे जो मारा हथौड़ा। दौड़ा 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 घोड़ा दुम उठा के दौड़ा। घोड़ा अपना तगड़ा है, देखो कितनी चर्बी है। चढ़ता है मेहरौली में पर घोड़ा अपना अरबी है। घोड़ा अपना तगड़ा है, देखो कितनी चर्बी है। चढ़ता है मेहरौली में पर घोड़ा अपना अरबी है। बाग छुड़ा कर दौड़ा दौड़ा दुम उठा के दौड़ा। लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े की दुम पे जो मारा हथौड़ा। दौड़ा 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 घोड़ा दुम उठा के दौड़ा।